आजचं खरं म्हणजे अधिवेशन हे शेवटचं अधिवेशन होतं या सत्राचं, म्हणजे या टर्मचं. आणि गेल्या दोन वर्षामध्ये जे महायुतीने केलेलं काम, विकासाचं काम, कल्याणाचं काम, या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जो झाला या दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला, महिला भगिनींना आणि युवकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांनाच या राज्यामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं. आणि आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजी इकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे. खरं म्हणजे अरे बाबा खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता. परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे. एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की या हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती, ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा, हा विजय त्याचं एक ट्रेलर आहे मी म्हणेन. आणि एक सुरुवात चांगली झाली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता कामाला मदत करेल, विकासाला मदत करेल आणि कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना, गॅस सिलेंडर, तीन गॅस सिलेंडर देणारी योजना आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आज अप्रेंटिसशिप सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये देणारं हे पहिलं राज्य आहे. आणि हे सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या राज्यातल्या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला आहे. एक कुटुंब जे आहे, एक कुटुंब सुखी कुटुंब कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज या राज्यातली जनता या महायुतीच्या कामावर समाधानी आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल, सर्वसामान्यांचं सरकार येईल. कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजना आणि त्याचे लाभार्थी नक्की या सरकारचे निर्णय विसरू शकणार नाही.
सर, काँग्रेसची काँग्रेसची मोठी
सीएम सर, महाविकास आघाडीकडे दावा केला जातो. C M sir, C M sir,
विधान परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर
C M sir,
हो हो तो बरोबर दोन वर्षापूर्वी अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला निर्णय घेतला होता आणि ज्यांनी म्हणजे शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि विचारधारा सोडली आणि त्यावेळेस मग देवेंद्रजींनी आम्ही ठरवलं आणि मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यावेळेस सरकार काय केलं तुम्हाला माहीत आहे, पलटवलं
काही सहकारी
बरोबर दोन वर्षापूर्वी
आणि म्हणून बरोबर दोन
तिकडे राहिलेले आहेत.
आता पालघरकडे नाही, आता वर्षाकडे.
दोन वर्षापूर्वी देवेंद्र
क्रॉस
बरोबर दोन वर्षापूर्वी तुमच्याकडे आकडे, दोन वर्षापूर्वी राज्यसभा निवडणूक असेल किंवा विधान परिषद निवडणूक असेल, या ठिकाणी आकडेवारी नसताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये आपले
नाही नाही
महायुति की गुगली के सामने विपक्ष बोल्ड हो गया.
महायुति का जो काम है, गुगली ने बैटिंग मजबूत हो गई और पूरे उनकी विकेट निकाल दी, इसलिए दोनों भी यहाँ पर है और तीसरे हमारे अजीत दादा भी है. हमने कहा था, विश्वास था कि पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे. कई लोगों ने उसमें आ, कहा था, कुछ चैलेंज भी दिया था कि ये चमत्कार होगा, ये होगा. अभी चमत्कार होगा है, चमत्कार हुआ है. महायुति के जितने हमारे विधायक हैं उन्होंने तो वोट दिया ही, उनको मैं धन्यवाद देना चाहता हूँ. लेकिन महायुति के काम पर, विकास पर अन्य पार्टी के लोगों ने भी हमें सपोर्ट किया, उनका भी मैं अभिनंदन करता हूँ.
sir sir C M sir C M sir महाविकास आघाडीचे नेते दावा महाविकास आघाडीचे नेते दावा करत होते की महायुतीची मतं फुटली, मात्र प्रत्यक्षात त्यांची मतं जी आहेत ती फुटलेली आहेत.
महाविकास आघाडीचे प्रवेश कधी असेल? आता फुटलेल्या मतांचा प्रवेश होणार का महायुतीमध्ये?
अरे बाबा ऐका, आता जे काही लोकांना महाविकास आघाडीचं जे काही खरा चेहरा आहे तो खरा चेहरा आता दिसलेला आहे. त्यामुळे लोकांना काम करणारे सरकार पाहिजे, घरी बसणारं सरकार नको, फेसबुक लाईव्ह तर नकोच बिलकुल. आणि म्हणून आज लोकांनी आपल्याला जे काही आशीर्वाद दिले, मी जास्त काय कोणावर टीका करत नाही, परंतु मी एवढंच सांगेन की एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
काळात अधिवेशन काळात शेतकऱ्यांचा प्रश्न.